विरोधक कुठे?
आदित्य ठाकरे सुद्धा काल
कोण आदित्य ठाकरे? काय आहे त्याचं विधायक सामाजिक काय सांग ना, काय नुसतं आपलं उद्योग, पाच पैशाचं काम नाही आणि ते टीव्ही आणि चॅनेलवर अक्काशी ठाकरे कुटुंब एकत्र आपल्या घरीच जातात ना ते लोक रे. हा? काय दाखवता ते मातोश्रीवर राज ठाकरे गेले, हे ते दुसरं काही लाका लोकहिताची कामं विचार ना तुम्हाला एक नाही कुठलेही विचार. एकशे पाच अर्ज आले जे आम्ही स्वीकारले, एकशे पाच. त्या अर्जांमध्ये रस्त्यांचे जास्त रस्ते, पाणीमध्ये तलाव अपुरे आहेत पूर्ण करण्यासंबंधी, काही भागामध्ये शाळेचे शाळेला जायला रस्ता नाही, काही ठिकाणी एस टीची गैरसोय आहे. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, विधायक सगळ्या स्वरूपाचे अर्ज आज माझ्याजवळ आले, नोकरीच्यासाठी पण वैयक्तिक पण सगळे अर्ज आले. त्यातले काही अर्ज मी ताबडतोब उत्तर दिली, निकाली काढली आणि बाकीचे जे आहेत नव्वदच्या जवळपास ते मी वाचन करून संबंधित विभागाकडे त्यांची कामं पूर्ण मी करेन हा विश्वास मी माझ्या भाषणात व्यक्त केलेला आहे.
होता. मध्यंतरी गडकरी साहेबांनी सुद्धा भेट घेतलेली होती.
हो,
आता नवीन डेडलाईन या ठिकाणी दिली गेली आहे डिसेंबर नंतरची मुंबई गोवा महामार्ग. काय नेमकं तुमच्यापर्यंत माहिती आली प्रगतीपथावरती काय आहे?
माझ्याकडे माहिती आली काय, माझ्याकडे इनकमिंग कमी येते सध्या. हा काय आहे तुम्हाला एक सांगू, पावसाळा तुम्ही पाहता, आजही पाऊस आहे, आजही रस्ता करून राहील का तो रस्ता? पाऊस जरा कमी होऊ दे, आम्हाला दोन महिने मिळू दे, आमचा रस्ता पूर्ण होईल. मी स्वतः नितीन गडकरीशी बोललेलो आहे आणि नितीन माझा चांगला मित्र आहे, त्या मित्रत्वाचा उपयोग मी आमच्या नॅशनल हायवे नंबर सहासष्ट करीन.
दादा, जनता दरबार आपण घेतलात आणि अनेक लोकांचे प्रश्न या निमित्ताने आले समोर. विधानसभा निवडणुका.
युती संदर्भात नेमकं काय चित्र वाटतंय?
अमित शहाने काल मुंबईत सांगितलं युती होणार आमची. अमित शहाने काल सांगितलं, ऐकलं का भाषण? हा सांगितलं, दोन नाही तीन आम्ही एकत्र येऊन आम्ही लढू.
मोठा भाऊ कोण असेल?
हा कोण असणार मोठा भाऊ?
मोठा भाऊ कोण असेल?
त्या मागच्या दोघांना माहिती आहे माझा मोठा भाऊ कोण आहे. काय विचार.
आता चिपळूणमध्ये उद्योग व्हावेत यासाठी अनेक जण प्रयत्न करतायत. चिपळूणमध्ये ती चिपळूणची जी पूररेषा आहे ती पूररेषा शिथिल व्हावी यासाठी आपल्याकडे मागच्या वेळी देखील अर्ज दिलेला होता, त्याच्याबद्दल काही होत?
हो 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 अर्ज दिला होता, तो अर्ज असा निकाली काढता येत नाही. प्रोसेस आहे, केंद्र राज्य सरकारच्या डिपार्टमेंटकडे येतो आणि तो प्रोसेसमध्ये लवकरच त्याचा निकाल लागेल आणि आपली जी मागणी आहे ती प्रमाण त्याप्रमाणे निकाल त्याचा लागेल लवकर. मी पाठपुरावा करतोय केंद्रात पण.
सध्या मतदार यादीमध्ये मतचोरी संदर्भामध्ये सध्या विरोध.
चिपळूण कराड रस्त्याचा सर्वात महाराष्ट्रातील खराब रस्ता म्हणून उल्लेख केला होता, तो आहे तसाच आहे अद्याप. तर आपण याबाबत काय भूमिका घ्याल?
नाही, मला मी पाहिला नाहीये आणि शरद पवारांनी तसं म्हणाले असतील तर मी माहिती घेईन हायवे डिपार्टमेंट कडून आणि खराब असेल तर ताबडतोब सांगेन. आता त्या पीडब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना मी रात्री बोलवलंच आहे आठ वाजता. मला माहिती काही इथल्या पण आपला इथला पण हायवे आणि अन्य महाराष्ट्र, तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे सांगेन मी, पूर्ण करा.
दादा, आजपर्यंत जी विकास कामं झाली शासनाची, त्याचे ठेकेदारांचे करोडो रुपये अडकलेले आहेत.
कुठे अडकले?
अं, शासनातले बिल हा थकबाकी, त्यामुळे पुढची विकास कामं घेण्यासाठी ते दादावत नाहीत.
थकबाकी म्हणा, थकबाकी. हा,
त्यामुळे विकास
कोण नाही, किती कॉन्ट्रॅक्टर वेटिंग लिस्टवर आहे, मलाही भेटले होते कॉन्ट्रॅक्टर. महाराष्ट्रात मिळत नाही असं होईल का? आपलं बजेट माहिती आहे ना, अबाव सेवन लॅक करोड आहे महाराष्ट्राचा.
त्यांचे आजपर्यंतचे अं, काही थकबाकी शिल्लक आहे कॉन्ट्रॅक्टर अनेक लोकांनी.
माझ्याजवळ पाठवा, मिळून देण्यासाठी म्हणतो हो.
आता आम्हाला आम्हाला.
हा हा.
आणखीन वाढीव केंद्र सरकार.
सरकार, केंद्र सरकार आणि राज्य सरकार अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्यांना मदत करायला आम्ही कमी पडणार नाही. केंद्र सरकार आमच्या पाठीशी आहे.
तर कोकण, विदर्भ किंवा मराठवाडा असेल तिथे ओला दुष्काळ जाहीर केलेला असेल किंवा मग सरकार पॅकेज जाहीर करत आहे, मात्र कोकणामध्ये मुख्य पीक भात शेती आणि नाचणी आहे, ती आता सध्या पाण्यात दिसते. याच्यावर कोकणातल्या शेतकऱ्यांबद्दल काही सांगा.
ऐकून घ्या, आम्ही सर्वे करायला सांगितलेलं आहे. सर्वेचा रिपोर्ट येतात, जर नुकसान झालं असेल तर तिथे झालं तर इथे का महाराष्ट्रामध्येच आहोत ना आपण, इथे पण ते होईल. पण जरा येऊ दे ना सर्वेचा किती टक्के वगैरे जरा कळू दे नुकसान झालंय ते.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी, सातबारा कोरा व्हावा म्हणून बच्चू कडू सुद्धा आज आंदोलन करतायत. रामटेक सुद्धा ते कूच करण्याच्या तयारीमध्ये आहेत पूर्ण.
कोण बच्चू कडू, कोण आहेत ते? तू कोणाची पण घे, तू काय आमच्या रत्नागिरीत आहे काय काय बांगलादेशात आहेस? काय विचारतोय बच्चू कडू? त्याला काय आंदोलन हवं लागतं, कधी झाडावर चढतो काय, कधी याच्यावर चढतो, ते नेहमी तेच असतं त्याचं.
दादा, स्थानिक
चांगल्या लोकांचं नाव घेत नाही बच्चू कडू काय, आदित्य ठाकरे काय, अशा लोकांचं नाव घेतो, उपद्रवी.
दादा, स्थानिक स्वराज्य
निवडणुकामध्ये
चांगलं बोला ना हो, काय कशाला मी आता बोलतोय बा आम्ही एकत्र लढणार आणि तुम्ही फूट पडेल काय? अशुभ का बोलताय मला कळत नाहीये.
दादा, मुंबईमध्ये बीजेपी साधारणपणे किती सीट्स
नाही, आता गेलो का अभ्यास करतो आणि मग सांगतो तुम्हाला.
दादा, नेहमी तुम्ही अ, रोजगाराची भाषा करत असता किंवा मग सिंधुदुर्गाचं मॉडेल सगळं सांगत असता, अ, मात्र आता या रत्नागिरीच्या अ, चिपळूण तालुक्यातल्या ज्या अ, खडपोली एम I D C आहे तिथे मगाशी एका तरुणाने प्रश्न मांडला, अडीचशे अ, मुलांना म्हणजे अडीचशे कुटुंबांना अक्षरशः सापिश कंपनीने अ, बेघर केलेलं आहे किंवा मग ब- बेवारस सोडलेलं आहे. यावर तुम्ही गांभीर्यानं काय करणार?
हो, ऐकून घ्या, ते निवेदन जे अशा प्रकारचे आहेत ना, मी ती वेगळी ठेवलेत. मी त्या संबंधित कंपनीच्या मालक किंवा जे कोण आहेत त्यांना बोलवणार, किंवा काही जणांचे पगार घेतले आहे, काही टेम्पररी, असे तीन चार अर्ज आहेत. मी स्वतः वैयक्तिक तिथे हस्तक्षेप करणार आणि त्यांना नोकरीवरून का काढले आहेत, कारण काय ते आम्हाला कळू दे. किंवा सरकारला सांगेन तुम्ही हस्तक्षेप करा, त्याला ते आपल्या महाराष्ट्रात जागाच द्यायची नाही. बघू आपण काय करता येईल. मी ते घेतलेत, तिन्ही अर्ज माझ्याकडे आहेत, मी ते निकाली काढणार योग्य त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी.
दादा, अ, मुंबई गोवा महा त्यापैकी खडपोली एमआयडीसीतला एक ब्रिज पडलेला आहे, त्याच्यामुळे फार मोठं नुकसान झालेलं आहे. आणि खेरडी आणि अ, लोट्यामध्ये देखील कंपन्या फारशा चालू नाही आहेत.
मला लोट्याचा प्रश्न आज अनेक ह्याच्यात पण आलेला आहे. कंपन्या बऱ्याचशा बंद पडल्या आहेत आणि बेकारी तिथे म्हणजे दोनशे कंपन्यापैकी जवळपास एकशे साठच्या जवळपास तर बंदच्या अवस्थेत आहेत. तर त्या संबंधी विचार करू मी आता माझ्या आलाय, मी पालकमंत्र्याशी बोलतो आणि मुख्यमंत्र्याशी बोलून घेतो. हा, इकडे जागा उपलब्ध आहेत पण कारखाने इथे नाही, मोठमोठे कारखाने येत नाहीत.
आणि बरेच जणांनी या एमआयडीसी मध्ये प्लॉट घेऊन ठेवलेले आहेत, पण उद्योग चालू न करता ते तसंच बंद अवस्थेत अडकवून ठेवले आहेत. त्यामुळे नवीन उद्योग उद्योग ज्यांना करायचे त्यांना ते प्लॉट मिळत नाही.
नवीन इंडस्ट्री म्हणजे कारखाने उभे राहावेत, नको ते उद्योग आपल्याला नको आहेत.
अॅनाकोंडा असा उल्लेख केलेला आहे.
अच्छा, त्याला मग काय चांगलं बोलता येतं? उद्धव ठाकरेला शुद्ध चांगलं चांगले विचार देता येतात. देशाचे गृहमंत्री आहेत म्हणा, देशाचे तीनशे सत्तर बाळासाहेब ज्याच्या बोलेल ना रद्द, ते त्या माणसाने आणि मोदीने कॅन्सल केलंय. अशा माणसाला तो काही तोंडाला येईल बोलेल, त्याला चांगलं बोलतोय तुम्ही, खरं त्याचं नाव पण घेऊ नका हो. हा, नाव घेण्यालायक पण नाही माणूस तो, विकृत माणूस आहे, विकृत. मी शब्द देतो आता.
संजय राऊत असं म्हणताय की भाजपवाले कुबड्यांचा वापर करतात आणि कुबड्यांचा वापर झाल्यानंतर फेकून देतात.
हा त्याचा अनुभव आहे. आता संजय राऊतच कोबडी बनलाय शिवसेनेची. हा, तो जरा म्हणा थोडे दिवस जाऊ दे, ते फेकून देतील.
आता चिपळूणमध्ये अं, भाजपचा नगराध्यक्ष होईल असं वाटतं.
वाटत बिटत नाही, आणायचा प्रयत्न करणार मी. वाटत बिटत नाही मला काही. हा, भाजपात मी जिथे आहे तिथे माझ्या पक्षाला शंभर टक्के यश मिळवून देण्यासाठी मी सर्व मेहनत माझी मी लावीन त्यासाठी सर्व.
अ, दादा
दादा, सिंधुदुर्गामध्ये.